बघा, दसादशे 12दराने सरळव्याजाने 2बॅंकामध्ये समान रक्कम अनुक्रमे 2.5 वर्ष व 4 वर्ष मुदतीसाठी ठेवली. त्यांच्या व्याजातील फरक 540 रुपये असल्यास प्रत्येक बँकेत किती रक्कम ठेवली गेली असा प्रश्न. दोन बँकेमध्ये रक्कम ठेवली, ती रक्कम आहे समान. गणिताची मांडणी करायची कशी? व्याजातील फरक इथं दर्शवा 540 समोर. ती रक्कम उदाहरणार्थ एक्स समजायची. व्याजाचा दर इथं प्रश्नामध्ये दर्शवला 12. आता मोठी मुदत आहे ही, म्हणून हे प्रकरण प्रथमतः मांडा. छेदस्थानी 100, म गुणिला द गुणिला क भागीला 100 हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र आहे. इथं 540 हा व्याजातील फरक आहे, म्हणून फरक म्हणजे वजाबाकी. हे दोन व्यवहार वजाबाकीच्या स्वरूपात दर्शवा. ती रक्कम समान आहे म्हणून दुसऱ्या व्यवहारात सुद्धा मुद्दल यक्स येणार. व्याजाचा दर 12 गुणिला ही आता छोटी असलेली मुदत 2.5 वर्ष. लक्षात घ्या, 2.5 वर्ष दशांश अपूर्णांकामध्ये 2.5 अशा पद्धतीनं मांडा. छेदस्थानी 100. लेकरांनो, 540 बराबर, आता हा गुणाकार इथंच करा, 12 चूक 48 सोबत यक्स गुणिला म्हणजे 48 यक्स, छेदस्थानी 100 वजा चिन्ह 12 गुणिला 2.5 हा गुणाकार येतो 30 सोबत यक्स गुणिला छेदस्थानी 100. आता हे 12 गुणिला 2.5 यांचा गुणाकार 30 येतो का सर? दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा असते लेकरांनो, लक्ष द्या. म्हणजे 12 पंचे 60, हातचे आले 6, 12 दोन्ही 24 आणि 6 30. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते, म्हणून हा गुणाकार 30 एक्स. 540 बराबर छेद समान म्हणून 48 एक्स वजा 30 एक्स छेदस्थानी 100. एक वेळच का मांडतात असा प्रश्न तुमच्या मनामध्ये हे 100 आम्ही कॉमन घेतले, याचा अर्थ 48 एक्सचा सुद्धा छेद 100 आणि 30 एक्सचा सुद्धा छेद 100. आता 540 बराबर ही वजाबाकी किती हो? 18 एक्स छेदस्थानी 100. आता 540 कडे जाताना 100 गुणिला स्वरूपात समोर 18 एक्स का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला स्वरूपात दर्शवा लागते सर. आता लेकरांनो 540 गुणिला 100 कडे येताना 18 भागीला स्वरूपात समोर एक्स, हा भाग द्या. 18 3 54 सर, हे उरलं 0 3 वर. गणिताला इकडं वळतं करा, जसं की 30 आणि 100, 30 गुणिला 100 आणि बराबर एक्स, हा गुणाकार 3000 बराबर एक्स ही ती रक्कम आहे. दोन्ही बँकामध्ये ठेवलेली ही रक्कम आहे समान. ती रक्कम कोणती? तर त्याचं उत्तर 3000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोर गरीब मुलांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य असे प्रश्न तुम्हाला अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. दिवसभरामध्ये आमचे बरेच असे प्रश्न होतात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड तुमच्या हितार्थ करत असतो. लक्षात घ्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, मुद्दल काढणे, मुदत काढणे, व्याजदर काढणे, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता मुदत व्याजदर काढणे, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.